सहकार टिकवायचा नसतं तर मी पंप काढले असते का? काही का होईना, माझी गोरगरिबांची मुलं लागली ना तिथे कामाला. पंपावर मुलं लागणं हे मला कमी पडायचं आहे. अरे पंपावरच पेट्रोल सोडून धीरूभाई अंबानी कोट्याधीश झाला, म्हणजे ते पण काही कमी पडायचं नाही. कुठलंही काम करणं कमी पडायचं वाटून घेऊ नका. पडेल ते काम करण्याची आपली तयारी असली पाहिजे. त्याच्यातून आपण त्या ठिकाणी सोनं निर्माण करू. मला सहकार टिकवायचा नसतं तर मी पंप काढले असते का? काही का होईना, माझी गोरगरिबांची मुलं लागली ना तिथे कामाला. पंपावर मुलं लागणं हे मला कमी पडायचं आहे. अरे पंपावरच पेट्रोल सोडून धीरूभाई अंबानी कोट्याधीश झाला, म्हणजे ते पण काही कमी पडायचं नाही. कुठलंही काम करणं कमी पडायचं वाटून घेऊ नका.
मी म्हणलं, दादा, काही चॅनलला काही तुमच्याबद्दल दाखवतात. म्हणजे काय झालं? तुम्हाला सगळ्यांना मी खरेदी विक्री संघ, दूध संघ, मार्केट कमिटीच्या पेट्रोल पंपाची माहिती देत असताना असं म्हणालो की एकेकाळी ह्या देशाची एक व्यक्ती म्हणजेच धीरूभाई अंबानी हे स्वतः पेट्रोल पंपावर पेट्रोल सोडण्याचं काम करत होते. पेट्रोल सोडण्याचं काम, नीट ऐका, वकील तुम्ही इथे. हे चॅनेलवाले वेगळंच काहीतरी दाखवतात की अजितनी वेगळा उल्लेख केला. मी त्या चॅनलवाल्याला सांगू इच्छितो, मी जर वेगळा काही शब्द वापरलेला असेल तर राजकारण सोडून राजकारण. कारण मला कळत नाही का जो माणूस, मला फक्त माझ्या लोकांना हे सांगायचं होतं की काही लोकांना आज माझ्या मार्केट कमिटी, खरेदी विक्री संघ, दूध संघ किंवा संस्थेमध्ये पेट्रोल सोडायचं ते तिथं काम मिळतं, उद्या माझ्यावर टीका होईल, काय पेट्रोल सोडायचं का, हे काय काम झालं का? म्हणून मी आपलं उदाहरण दिलं की म्हणजे आम्ही लहानपणी ऐक.